नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. ही मृत्युभूमी आहे असे समर्थ सांगतात, कारण यालाच आपण इहलोक म्हणतो. म्हणजेच ज्याला विनाश आहे तो हा मर्त्यलोक आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही अवस्था पृथ्वीवरच आहेत. त्यामुळे जन्माला आलेल्या माणसाला इहलोकाचा त्याग करावाच लागतो हे सत्य आहे. तरीसुद्धा प्रत्येक माणूस स्वतःला चिरंजीव मानतो व हे सर्व काही माझे आहे, मी निर्माण केले आहे असे सांगत सुटतो. धर्मराजाला याचेच आश्चर्य वाटते व त्याने यक्षाला प्रश्नाचे उत्तर देताना तसे सांगितले होते. परंतु एकदा धर्मराजानेही तसेच वर्तन केले होते. महाभारतामधील ही कथा. हस्तिनापुरात तेव्हा पांडव राज्य करीत होते. त्यांनी एक घंटा टांगून ठेवली होती. कुणी काही आश्चर्यजनक किंवा अद्भुत पाहिले तर त्याने ती घंटा वाजवावी असा प्रघात होता. धर्मराज रोज दुपारपासून सूर्यास्तापर्यंत दानधर्म करीत. सूर्यास्त होताच तो संपे. एके दिवशी एक वृद्ध ब्राह्मण आला. सूर्यास्त झालेला होता. युधिष्ठिराने त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी यायला सांगितले. तो ब्राह्मण काहीच न बोलता तिथून निघून गेला. भीमाने ते पाहिले होते. त्याने जोरजोरात घंटा वाजवायला सुरुवात केली. नगराचे सारे लोक आले. धर्मराजही आले. त्याने भीमाला घंटा वाजवण्याचे कारण विचारले. भीम म्हणाला, मला वेदांत कळत नाही, पण कोणाही मानवाच्या पुढच्या क्षणी तो जिवंत असेल की नाही याचा भरोसा नाही असे शास्त्र सांगते. धर्मराज म्हणाला, ते अगदी बरोबर आहे. मग? भीम म्हणाला, पण दादा, तुम्हीच तर त्या ब्राह्मणाला उद्या सकाळी दान देण्याचे वचन दिलेत, म्हणजे तुम्हाला मात्र सकाळपर्यंतच्या आयुष्याची खात्री आहे. ही गोष्ट मला फार अभूतपूर्व वाटली. या उत्तराने धर्मराज ओशाळले. त्यांना आपली चूक उमगली. त्यांनी त्वरित त्या ब्राह्मणाला दान दिले आणि भीमाला त्याच्या चिकित्सेबद्दल धन्यवाद दिले.
यासाठीच समर्थही हा उपदेश आपल्याला करीत आहेत की जीवन मर्त्य आहे व ते कोणालाही चुकलेले नाही व ते कधी संपेल याचा भरोसा नाही. म्हणून प्रत्येकाने आपला प्रत्येक क्षण कारणी लावला पाहिजे. संत कबीर म्हणतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब. या क्षणभंगूर जीवनात प्रत्येक क्षण मोलाचा आहे व जीवन मर्त्य आहे. त्यामुळे आपण कशासाठी जन्म घेतला याचे ज्ञान प्रत्येकाने करून घेणे आवश्यक आहे व त्या कार्यासाठीच आपण आपला देह वेचला पाहिजे असे समर्थांना अभिप्रेत आहे. जय जय रघुवीर समर्थ.